इटलीची एक केमिकल कंपनी जी पाण्यात विष सोडून लाखो लोकांच्या आरोग्याला धोक्यात टाकते, ती बंद होते. तिचे मालिक जेलमध्ये जातात, पण त्यांच्या मशिनरी आणि टेक्नॉलॉजी ती भारतात येऊन बसते, ते पण मित्रांनो आपल्या महाराष्ट्रात.
हिंदुस्तानियों का सबसे बड़ा दुश्मन हिंदुस्तानी ही है।
त्या कंपनीवर इटलीत बंदी आली, पण भारतात मित्रांनो ती पुन्हा जिवंत होते. ही कंपनी कोणती आणि मित्रांनो ही कोणती नवीन गडबड आहे? तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण याच्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा. नो MITENI S P A इटलीची एक मोठी केमिकल कंपनी होती. तिचे मुख्यालय उत्तर इटलीच्या विकेन्झा प्रांतात त्रिसिनो सिटीजवळ होते. ही कंपनी एकोणीसशे साठच्या दशकापासून कार्यरत होती. तिचा मुख्य व्यवसाय फ्लोरिनेटेड केमिकल्सचा म्हणजे फ्लोरोकार्बन्स आणि विशेष पी एफ ए एस नावाच्या फॉरेव्हर केमिकलची निर्मिती करणे. पी एफ ए एस म्हणजे काय? हे फ्लोरो अल्काईल आणि पॉलिफ्लोरो अल्काईल पदार्थ आहेत. हे केमिकल्स असे असतात मित्रांनो, हे कधीच नष्ट होत नाही. हे माती, पाणी, हवेत शेकडो वर्षे टिकतात आणि मानवी शरीरात सुद्धा जमा होतात. MITENI ही कंपनी इटलीतील सर्वात मोठी पी एफ ए एस उत्पादक होती. तिचे उत्पादन वापरले जात होते नॉन स्टिक कुकवेअरमध्ये, वॉटरप्रूफ कपड्यामध्ये, फूड पॅकेजिंगमध्ये, अग्निशामक फोममध्ये, कीटकनाशके, औषधे आणि कॉस्मेटिक्स, इलेक्ट्रॉनिक्समध्ये सुद्धा. मित्रांनो, कंपनीने पन्नास वर्षापेक्षा जास्त काळ हे केमिकल्स तयार केले आणि त्यामुळे तिचा जो टर्न ओव्हर आहे तो लाखो युरोचा होता. पण मित्रांनो, हे सगळं चमकदार दिसायला लागले दोन हजार अकरा मध्ये. सायंटिस्टनी कंपनीच्या वॉटर ट्रीटमेंट प्लांटमध्ये असामान्यपेक्षा जास्त पी एफ ए एस पातळी शोधली. मिटेनीची स्थापना झाली होती मित्सुबिशी कॉर्पोरेशनच्या सहयोगाने आणि ती अनेक आंतरराष्ट्रीय कंपन्यांसोबत भागीदारीत काम करत होती. पण कंपनीच्या मालकांनी स्वतःच्या नफ्यासाठी पर्यावरणाकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे विकेंजा रिजनमध्ये तीन लाखहून अधिक लोकांच्या पिण्याच्या पाण्यात पी एफ ए एस मिसळले गेले. हे केमिकल कॅन्सर, हार्ट अटॅक, प्रजनन समस्या, रोगप्रतिकारक शक्ती कमी होणे आणि लहान मुलांमध्ये विकासात्मक समस्या निर्माण करतात. इटलीतील पी एफ ए एस घोटाळा. दोन हजार अकरा मध्ये जेव्हा सायंटिस्टने मिटेनीच्या वेस्ट वॉटर टँकमध्ये पी एफ ए एस ची असामान्य पातळी शोधली, तेव्हा मित्रांनो खुलासा झाला की हे कंपनी दशकानुदशके पाण्यात हे विष सोडत आहे. विकेंजा रिजनमध्ये भूजल ग्राउंडवर पूर्णपणे मित्रांनो दूषित झाले आहे. लाखो लोकांच्या ड्रिंकिंग वॉटरमध्ये पी एफ ए एस मिसळले गेले. त्यामुळे मित्रांनो त्यांच्या आरोग्यावर संकट उभे राहिले. दोन हजार तेरा मध्ये हा घोटाळा जाहीर झाला. स्थानिक सरकारने तपास सुरू केला आणि दोन हजार अठरा मध्ये मिटेनीला फ्रॉड कंपनी म्हणून घोषित करण्यात आले. मित्रांनो, कंपनी ही पूर्णपणे बंद झाली.
कारण कोर्टाने तिला पर्यावरणीय प्रदूषणासाठी दोषी ठरवले. पण मित्रांनो, फक्त बंदी नव्हती. दोन हजार पंधरा मध्ये विकेंजा कोर्टाने अकरा माजी कारिगिरींना एकूण एकशे एक्केचाळीस वर्षांची शिक्षा सुद्धा सुनावली. मित्रांनो, हे केमिकल्स इतके धोकादायक आहे की इटलीने आता दहा हजारहून अधिक पी एफ ए एस वर बंदी घालण्याचा प्रस्ताव मांडला आहे. इटलीत आता पी एफ ए एस उत्पादनावर कडक नियम सुद्धा आहे. विकेंजा साईट अजूनही मित्रांनो पूर्णपणे दूषित आहे. क्लीनअपसाठी सुद्धा कोणतीही यांच्याजवळ टेक्नॉलॉजी नाही. हजारो लोक दूषित पाणी पित आहे. मुलं जन्मा होताच त्यांच्या शरीरात पी एफ ए एस पदार्थ असतात आणि मित्रांनो, कॅन्सरच्या रुग्णांची सुद्धा वाढ झाली आहे. बंद झालेली मिटेनीचं काय झालं? दोन हजार अठरा मध्ये बंद झाल्यावर दोन हजार एकोणीस मध्ये तिची मशिनरी आणि उत्पादन प्रक्रिया लिलावात विकली गेली. आणि मित्रांनो, एकमेव बोलीदार कोण होतं? ते म्हणजे भारतातील लक्ष्मी ऑर्गॅनिक इंडस्ट्रीची सबसिडियर विवा लाईफ टाइम्स कंपनी. लक्ष्मी ऑर्गॅनिक ही मुंबई आधारित कंपनी आहे जी फ्लोरो केमिकल्स बनवते आणि तिचा जो टर्नओव्हर आहे मित्रांनो, अंदाजित तीन हजार कोटी रुपयांचा आहे. दोन हजार तेवीसच्या सुरुवातीला मशिनरी मुंबईत पोहोचली आणि दोन हजार चोवीस मध्ये samples B S F Chemours सारख्या कंपनींना पाठवले गेले. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला लोटे परशुराम एम I D C मध्ये नवीन प्लांट सुरू झाला आहे. एम I D C Ratnagiri जिल्ह्यात आहे, कोयना वन्यजीव अभयारण्याजवळ. इथे पी एफ ए एस उत्पादन पुन्हा सुरू झाले आहे मित्रांनो, कीटकनाशके, औषधे, कॉस्मेटिकसाठी. पण मित्रांनो, हे हस्तांतरण का झाले? कारण इटलीत कडक नियमामुळे पी एफ ए एस वर उत्पादन बंद झाले आहे. पण बाजारपेठेत मित्रांनो त्याची मागणी कायम आहे. लक्ष्मीने मिटेनीची मार्केट शेअर कॅप्चर करण्यासाठी हे सर्व केले. मित्रांनो, आता आपल्या भारताकडे वापस येऊया. लोटे परशुराम एम I D C एकोणीसशे शहाऐंशी मध्ये सुरू झाली, पण इथे आधीच पर्यावरणीय संकट आहे. Centralise waste water treatment plant वारंवार अपयशी ठरते. वीज खंडामुळे दूषित पाणी थेट नद्यामध्ये सोडले जाते. मच्छीमारांच्या उपजीविकेचा नाश झाला आहे. आता मिटेनीची टेक्नॉलॉजी आपल्या भारतात आली आणि पी एफ ए एस उत्पादन सुद्धा मित्रांनो सुरू झालं. भारतात पी एफ ए एस वर कोणतीही नियम नाहीत. सरकारकडे याची ओळख सुद्धा नाही आणि संशोधन सुद्धा मित्रांनो मर्यादित आहे. याचा खूप जास्त धोका आपल्या भारताला होणार आहे. हे केमिकल्स माती आणि पाण्यात शेकडो वर्षे टिकतील. स्थानिक पाण्यामध्ये सुद्धा मित्रांनो मिसळतील. कोयना अभयारण्य जवळ असल्यामुळे वन्यजीव धोक्यात येतील. स्थानिक शेतकरी, मच्छीमार आणि गावकरी यांचे आरोग्य सुद्धा बिघडेल. कॅन्सर, प्रजनन समस्या हे सुद्धा वाढेल. पर्यावरण कार्यकर्ते परिणीता दांडेकर, South Asia Networks and Dams Reserve and Peoples सारख्या नेत्यांनी चेतावणी दिली आहे. लोटे आधीच प्रदूषित आहे.
हे आणखी वाईट करेल. डेक्कन हेराल्डमध्ये लिहिलं आहे, भारत एक केमिकल ग्रेवयार्ड होत चालला आहे, युरोपियन प्लांट्स इथे येत आहे. मित्रांनो, आता भारतात सोशल मीडियावर फेसबुक, ट्विटर, यूट्यूब, इंस्टाग्रामवर याच्यावर मित्रांनो खूप जास्त चर्चा सुरू आहे
इटली का जहर अब इंडिया में बनेगा। तो इटली में विकेंजा नाम की एक जगह है।
ज्या कंपनीला इटलीसारख्या देशाने बॅन केलाय, आता तीच कंपनी आपल्या भारतामध्ये रत्नागिरी जिल्ह्यात लोटे एम I D C मधल्या लक्ष्मी ऑर्गॅनिकमध्ये सुरू होणार.
आणि काही ग्रुप्स मित्रांनो याचा विरोध सुद्धा करत आहे. आणि मित्रांनो, हे खूप चांगली गोष्ट आहे, कारण की याचा विरोध झालाच पाहिजे. जर पी एफ ए एस प्रदूषण झाले तर लाखो लोक प्रभावित होतील. भोपाल सारखे संकट, म्हणजे भोपालमध्ये जे गॅस लीक झाली होती तसे संकट मित्रांनो पुन्हा उभे राहील. मध्ये ज्या कंपनीवर बंदी घालण्यात आली तिच्या मशीनी भारतात आणल्या जात आहे. हे फक्त उद्योगाचं प्रकरण नाही, हा जनतेच्या जीवाचा प्रश्न आहे. जे युरोपला धोकादायक वाटते ते भारतासाठी सुरक्षित कसं असू शकते? भारत म्हणजे कुणाची प्रयोगशाळा नाही ना कुणाचा टॉक्सिक डम्पिंग ग्राउंड आहे. आज तर आपण गप्प बसलो तर उद्या त्याची किंमत आपलं पाणी, आपली जमीन, आपली येणारी समोरची पिढी यांना मोजावे लागेल. म्हणून हा प्रश्न विचारा, आवाज उठवा, कारण विकास हवा, विष नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण याची माहिती सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटते याच्याबद्दल हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.